राज्याचे मदत व पुनर्वसन कार्यमंत्री मकरंद पाटील यांच्या वाई मतदारसंघातील कुसगाव येथे अवैधरित्या खडी क्रशर मशीन सुरू आहे. त्याचा तेथील आसपासच्या गावातील लोकांना प्रचंड त्रास होतो आहे आणि त्यांच्या शेतीचं आणि आरोग्याचं नुकसान होत आहे. त्यामुळे त्या गावातील सुमारे 300 नागरिक, ज्यामध्ये महिलासुद्धा आहेत, त्या इथे चक्क चालत आलेले आहेत, मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी आले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी निवेदन दिलं नाही तर ते मोर्चा स्वरूपात आल्यानंतर त्यांना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घ्यायला सांगितलेलं आहे. आपल्यासोबत त्या महिला आहेत, नेमक्या त्यांच्या काय समस्या आहेत आपण जाणून घेऊयात. ताई, नेमकं काय हे खडी क्रशरचं काय समस्या आहे?
खडी क्रशरची अशी समस्या आहे की आमच्या गावात एक पाण्याची टाकी आहे, ती पण खडी क्रशरच्या जवळच आहे. त्याच्यावर धूळ बसती, पाणी दूषित होत आहे. अजून आता हे सगळं सांगता सांगता आम्ही थकलेलो आहे, थकलो आम्ही. हे सगळं प्रश्न विचारून आम्ही त्यांना सांगता सांगता थकलेलो आहे. तेच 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 प्रश्न आम्ही सांगून थकलेलो आहे. तर ते न सांगता मी पुढंच सांगते, मुख्यमंत्री साहेबांनाच आव्हान करते, मी आव्हान देते की त्यांना मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांना मी असं विनंती करते की ह्या ज्या आया बहिणी आहेत, आज 17 ते 18 दिवस झाले रस्त्यावरून चालतायत, कोण आजारी आहे, कोणाच्या पायाला फोड आल्यात, कोणाला काय झालंय, तर ह्या बहिणी आहेत, ह्या बहिणी की ह्या का चालत्यात, ह्यांना काय न्याय द्यायचा आहे, हा त्यांना आम्हाला न्याय दिला पाहिजे.
हे मदत व पुनर्वसन कार्यमंत्री जे आहेत मकरंद पाटील, त्यांचा या सगळ्या प्रश्नामध्ये त्यांची काय भूमिका आहे?
मकरंद आबा पाटील यांची अशी आहे की आमची वाई तालुक्यात जे सर्व प्रशासन आहेत, कलेक्टर म्हणा किंवा पोलीस म्हणा किंवा कुणी असू, जे प्रशासन आहे त्या प्रशासनाकडे आम्ही गेलो, पण त्यांनी आम्हाला बेदखल केलं, आमच्या मुलांवर आमच्यावर अत्याचार केले, आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. अजून ते पोलीस घेऊन येतात, आमच्या बायकांना हाणमार केली, बरंच काय काय झालेलं आहे.
नेमकं आज तुम्ही इकडे मोर्चाच्या स्वरूपात आलात, किती लोक होती आणि पायी चालत आलात तुम्ही, तर आता कुणाला भेटला होता इकडे?
कोणाला भेटले? बावनकुळ्यांनाच भेटायला गेलेलो आणि एक ह्यांना गेलो, काय ते राज ठाकरेंच्या तिथं गेलो बंगल्यावरती.
हा हा.
आता त्यांनी सांगितलं देत करतो फोन, बोलतो आम्ही त्यांच्याशी, जावा तुम्ही. पण एका साईडनं मंत्री देवेंद्र फडणवीस किंवा अजितदादा पवार आहे, ते म्हणतात बहिणी बहिणी आम्हाला म्हणतात. एका साईडनं आम्हाला पैसे देतात 1,500 रुपये आणि एका साईडून आम्ही रस्त्याने चाललो तर ते आमची दखल घेत नाहीत. त्यांनी ही दखल घेतली पाहिजे ना की का बहिणी रस्त्याने चालतात म्हणून. एवढंच.
मग आता बावनकुळेंना तुम्ही भेटले तर काय काय म्हणले ते?
आता काय मला तर माहिती काय सांगितलं ते, मी तिकडे गेले नव्हते ना.
काय आता तुम्हाला काय बावनकुळेंनी काय उत्तर दिलंय?
त्यांना कलेक्टर असे ऑफिसला का फोन करतो असे सांगितले त्यांना, निवेदन देतो.
अच्छा, हा बरं, हा जो जे खडी क्रशर मशीन जे सुरू आहे तर ते नेमका त्याचा काय त्रास होतो तुम्हाला?
हा त्रास होतो म्हणजे आमची त्या क्रशर जवळ पाण्याची टाकी आहे, आमची गायरानं चरण्याची तिथं हे आहे, गायरानं चरते तिथं, तिथं त्यांना चारा नाही राहिला आता, पाण्याच्या टाकी धूळ बसती. परत आमचा वाडा आहे, ते अटल भुजल क्षेत्र आहे तिथंच आहे आमचं सगळं अनधिकृत तिथं हे कार आहे, त्यामुळे तिथंच त्यांना सगळं केले, त्याच्यामुळे आम्हाला लय त्रास होतो. आणि रात्रीचं ब्लास्टिंग हे उडवतात कुठच्याही वेळेला,
अच्छा,
त्याच्यामुळे घरांना तडे गेले.
बापरे, ओके.
आणि त्याच्यामुळे घरांना तडे गेलेले इथं. आणि मुलं बाळ आमची अशी दचकून उठतात, कधी पण ब्लास्टिंग उडवतात.
हे जे मंत्री महोदय आहेत ते तुमचे आमदार आहेत, मंत्री महोदय मकरंद आबा पाटील जे आहेत, तर तुम्ही त्यांना भेटला होता का? त्यांचं काय म्हणणं आहे?
हो, भेटलो होतो त्यांना.
मग काय?
ते त्यांचाच क्रशर आहे, त्यामुळे ते काही पुढे येतच नाहीत.
अच्छा, पण कोण आहेत त्या महिला ज्या चालवतात, त्यांचं काय नाव आणि त्यांचं काय म्हणणं आहे?
हा, अश्विनी सावंत आहेत त्या, त्यांचं म्हणणं आहे की त्यांना आम्ही गेलतो तर त्यांचं म्हणणं आहे त्यांचाच क्रशर आहे, आबांचंच.
हा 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 हा
त्या ज्या महिला आहेत त्या ज्या क्रेशर चालवतात ते अश्विनी सावंत अशा नावाच्या त्या महिला आहेत.
हा हा हा
आबांचं असं म्हणणं आहे, मकरंद आबा पाटील यांचं असं म्हणणं आहे की माझ्या मित्राची बायको आहे, ती एक विधवा आहे, ती एक विधवा आहे, तर ती एक विधवा आहे तर तिला ते सपोर्ट करतायत.
हा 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 हा
मग आज मी विधवा आहे, ही विधवा आहे, हे आमच्या अशा किती जरी बहिणी विधवा आहेत, मग त्यांना सपोर्ट का नाही आबा करत?
हा हा.
मकरंद आबा पाटील त्यांना सपोर्ट का नाही करत?
हम्म हम्म
आज आम्ही चालतोय, आज 18 दिवस झाले चालतोय, ह्या बहिणी नाही त्यांना दिसत, त्यांच्यासाठी कळकळ नाही म्हणत होत त्यांच्या.
हम्म हम्म
मग असा जिल्हाधिकारी मकरंद आबा पाटील यांना हे पद देण्यात काय हे?
हम्म हम्म
ती जर त्यांच्या जर जिल्ह्याची जर हे करत नसतील, पाहणी करून जर कुणाची ती हे करत नसतील तर त्यांना
हम्म हम्म हम्म.
काय अधिकार आहे?
बरं, तुम्ही इकडे आलात, पोलिसांचा काही त्रास झाला तुम्हाला? पोलिसांनी काही त्रास दिलाय?
आम्हाला पोलिसांनी काही त्रास दिला नाही. वाई पोलिसांना आम्हाला भरपूर त्रास दिलेला आहे. वाई कलेक्टर साहेबांनी त्यांना बी आम्हाला खूप त्रास दिलेला आहे.
आता तुमची नेमकी काय मागणी आहे? म्हणजे मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही निवेदन दिलं, काय नेमकी मागणी आहे?
आमची एकच मागणी अशी, आमच्या 3 अटी आहेत. आम्ही मुख्यमंत्र्यांशी असो कुठे असो, आम्हाला कुणीही काय करू, आमच्या 3 मागण्या आहेत. एक, क्रशर बंद झाला पाहिजे. दुसरी, आमच्या मुलांवर जे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत ते त्यांनी माघारी घ्यावेत. आणि तिसरी म्हणजे वाई प्रशासन अधिकारी आहेत त्यांचं निलंबन झालं पाहिजे. आणि चौथी म्हणजे मकरंद आबा पाटील यांना पदावरून, मंत्रिपदावरून निलंबित केलं पाहिजे.
तर या होत्या कुसगाव येथील अवैध जे खडी क्रशर चालू आहे त्याचा विरोध करणाऱ्या या महिला आहेत. या सातारा वाई तालुक्यातून चक्क चालत इकडे मोर्चा स्वरूपात आलेले आहेत. त्यांची एकच मागणी आहे, मकरंद आबा पाटील यांना मंत्रिपदावरून दूर करण्यात यावे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये त्या खडी क्रशर मशीनला जे पाठिंबा देत आहेत किंवा आश्रय देत आहेत त्या अधिकाऱ्यांना निलंबित केले पाहिजे, अशी या सर्व महिलांची मागणी आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेसह ताजेश काळे, TOP NEWS MARATHI, मुंबई.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.